नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कापसाचे बाजारभाव वाढले, कांद्याचे बाजारभाव वाढले, पण मित्रांनो सोयाबीनचं घोडं नेमकं कुठे अडलाय हेच मित्रांनो शेतकऱ्यांना कळत नाही आहे. मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात नेमकी वाढ कधी होणार आणि सोयाबीन सध्या आपल्याला विकावं की ठेवावं हे जाणून घेण्यापूर्वी मित्रांनो सोयाबीनचे बाजारभाव नेमके का पडले हेच मित्रांनो आपण सुरुवातीला जाणून घेऊया. मित्रांनो, यावर्षी जागतिक उत्पादन वाढीचा अंदाज आणि त्यासोबतच मित्रांनो भारत सरकारची अयोग्य नीती यामुळेच मित्रांनो सोयाबीन बाजारभावाला फटका हा मित्रांनो बसत आहे. यावर्षी मित्रांनो ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये विक्रमी उत्पादन होण्याचा अंदाज आहे आणि त्यासोबतच मित्रांनो यावर्षी आणि मागच्या वर्षी भारत सरकारने पाम तेल आणि सोया तेल याची मित्रांनो मोठ्या प्रमाणात आयात केली. पण मित्रांनो ही आयात करत असताना जे आपलं आयात शुल्क असते या आयात शुल्कामध्ये मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये सरकारने खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो घट केली आहे आणि त्याचाच फटका हा सोयाबीन बाजारभावाला मित्रांनो बसला आहे. मित्रांनो, या आयात शुल्काचे मी तुम्हाला मागच्या काही वर्षातले आकडे सांगतो आणि हे आकडे ऐकल्यावर तुम्हालाही समजेल की सरकारने किती मोठा शेतकऱ्यांचा घात यामध्ये मित्रांनो केलेला आहे. मित्रांनो, 3 वर्षापूर्वी कच्चा पाम तेलावरील आयात शुल्क सुमारे 30.25% असताना सोयाबीनच्या किमती विक्रमी मित्रांनो 11 ते 12 हजार रुपयापर्यंत ह्या पोहोचल्या होत्या. त्यानंतर मित्रांनो ऑक्टोबर 2021 मध्ये हे शुल्क सरकारने या किमती बघून 30.25% 8.25% आणले आणि मित्रांनो तेच शुल्क पुन्हा फेब्रुवारी 2022 मध्ये 5.50% मित्रांनो आणले. म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता 30.25% डायरेक्ट हे शुल्क मित्रांनो सरकारने 5.50% आणले आणि याचा थेट जे नुकसान आहे मित्रांनो ते सोयाबीनच्या बाजारभावात झाले आणि सोयाबीनचे बाजारभाव हे 2021ला जे 11 ते 12 हजार रुपये होते ते मित्रांनो आज 4200 ते 4300 रुपयादरम्यान आहे. आणि मित्रांनो आजचा सर्वात मोठा प्रश्न, यापुढेही सोयाबीन बाजारभाव वाढण्याची काही शक्यता आहे का? मित्रांनो, येणारी निवडणूक पाहता आणि जे आपलं सोया तेल आहे या सोया तेलच्या किमती नियंत्रित ठेवण्यासाठी सरकार मित्रांनो सोयाबीनच्या किमती ह्या दबावातच ठेवणार आहे आणि येणाऱ्या एप्रिल मे मध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 200 रुपयापर्यंतची वाढ ही होऊ शकते, पण त्याचीही मित्रांनो निश्चितताही नाही आहे. पण मित्रांनो जर जून जुलै महिना जर आपण बघितला, कारण ब्राझीलमध्ये पहिले असे आकडे येत होते की विक्रमी उत्पादन होणार आणि त्यानंतर आता असे आकडे येत आहेत की कुठेतरी सर्वसाधारण उत्पादन हे ब्राझीलमध्ये होऊ शकते. त्या अनुषंगाने मित्रांनो जून आणि जुलैमध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये जास्त नाही पण 300 ते 400 रुपयांची तेजीही येऊ शकते.
तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.